गेली वीस ते पंचवीस वर्ष आमची आंबोली रेस्क्यू टीम आणि बाबल अल्मेडा टीम आम्ही एकत्र काम करतो आहे. आता आम्ही आमच्या संस्था रजिस्टर करून आम्ही एकत्र काम करण्याचं ठरवलं आहे आणि आम्ही दरीखोऱ्यात पडलेले मृतदेह किंवा कुठे अडकलेले लोकांना वाचवायसाठी रेस्क्यूचं काम करत होतो. आता ह्याच्या पुढे आम्ही ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचं पण काम करणार आहोत. त्याच्यामुळे आमची नवीन संस्था रजिस्टर झाल्यानंतर हा आमचा पहिलाच इव्हेंट आहे की आम्ही ही मॅरेथॉन स्पर्धा विशाल परब यांच्या सहाय्याने भरवली आहे आणि आंबोली सरपंच ग्रामपंचायत यांच्या सहाय्याने आम्ही ही स्पर्धा भरवलेली आहे. ती त्याचं पूर्ण आयोजन हे आमच्या टीमकडे आहे. ही मान्सून मॅन मान्सूनच मॅरेथॉन आहे म्हणून मान्सूनमध्येच भरवलेली आहे आणि ही सलग सुट्ट्या चार दिवस असल्यामुळे भरपूर प्रमाणात पर्यटक हे आंबोलीत येतात. त्यांना पण ह्या स्पर्धेचा लाभ घेता यावा म्हणून ही स्पर्धा आम्ही सोळा तारीखला सोळा ऑगस्टला भरवलेली आहे. आमच्या इकडचे लोकल आणि जवळपासच्या राज्यातून गोवा, कर्नाटक, बेळगाव वगैरे ह्या साईडवरून पण भरपूर लोक येणार आहेत. जवळपास चारशे ते साडेचारशे स्पर्धक आमच्या स्पर्धेत सहभागी होणार आहे. मायकल डिसोजा, आंबोली.